संजीव साईराम शंकर सुरूशे, वर्ग नवा अ, शाळा श्रीमती शांताबाई मुंजाजी दराडे माध्यमिक विद्यालय हिंगोली, तालुका जिल्हा हिंगोली. या विश्वाला शांतीचा संदेश देणाऱ्या तथागत गौतम बुद्धापासून ते साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेपर्यंत सर्व महामानवांना व संतांना मी विनम्र अभिवादन करतो. राज्यातील विद्यार्थ्याच्या अंगी असलेल्या सुप्त कलागुणांचा विकास व्हावा, त्यांच्या वक्तृत्व कलेला चालना मिळावी या उद्देशाने परभणी फाउंडेशन परभणी यांच्या वतीने भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त कोण होणार महाराष्ट्राचा विद्यार्थी महावक्ता या राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन केले आहे. त्याबद्दल मी संयोजक समितीचे अभिनंदन करतो. तसेच संयोजक समा संयोजकांनी मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी त्यांचे शतशः आभार मानतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पूज्य गुरुजन वर्ग, परीक्षकगण, सन्माननीय संयोजक समिती व माझ्या बंधू आणि भगिनींनो, प्रथम सर्वांना माझा नमस्कार. आज मी तुम्हाला लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी या विषयावर दोन शब्द सांगणार आहे. कळण्यापूर्वी कानावर पडते मराठी, रोजच्या व्यवहारात सोबत मराठी, ध्यानी मनी स्वप्नी असते मराठी, माझा अभिमान माझी मातृभाषा मराठी, माझी मातृभाषा मराठी. मराठी या भाषेतील पहिला शिलालेख कर्नाटकातील श्रवणबेळगोळ येथे इसवी सन नऊशे त्र्याऐंशी मध्ये सापडला व त्यावर श्री चामुंडराय करविले असे मराठी अक्षर होते. याचाच अर्थ इसवी सन नऊशे त्र्याऐंशी पूर्वी देखील मराठी ही भाषा बोलीभाषा होती असे कळते. यानंतर मराठी या भाषेतील आद्य कवी मुकुंदराज यांनी इसवी सन अकराशे दहा सालच्या सुमारास विवेक सिंधू हा मराठीतील आद्य ग्रंथ आपल्या बीड जिल्ह्यातील आंबेजोगाई या जन्मगावी लिहिला. या ग्रंथात एकूण अठरा ओळीबद्ध प्रकरणे आहेत. तेव्हापासूनच खऱ्या अर्थाने मराठी या भाषेच्या विकासाला चालना मिळाली. मुकुंद राजाची समाधी आंबेजोगाई शहराच्या वायव्येस पाच किमी अंतरावर आहे. यानंतर तेराव्या शतकात संत ज्ञानेश्वर महाराजांनी देखील मोठ्या प्रमाणात मराठी साहित्याची निर्मिती केली केली व मराठी भाषेच्या विकासात अधिकच भर घातली व पुढे मराठी भाषा एक साहित्यिक भाषा म्हणून उदयास आली. माझा मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजासी जिंके, ऐसे अक्षरे रसिके मिळविन या संत ज्ञानेश्वर महाराजांच्या ओळीमधून त्याने मराठी या भाषेची तुलना अमृतालाही पैजाने जिंकणारी अक्षरे मराठी भाषेत असल्याचे नमूद केले आहे. तसेच संत नामदेव महाराजांनी देखील आपल्या अभंग गाथा या मराठी भाषेतच लिहिल्या व त्यामुळे मराठी भाषेत अधिकच भर घातली. तसेच संत सेनाजी महाराज, संत एकनाथ महाराज यांनी देखील अभंग व भारुडे मराठी भाषेतच लिहिले आहे. त्यामुळे मराठी भाषेच्या विकासात अधिक मराठी भाषा अधिकच समृद्ध झाली आहे. सतराव्या शतकात संत तुकाराम महाराज यांची शिकवण आजही समाजाला बळ देते. त्यांचे विचार आणि अभंग त्यांचे विचार आणि शिकवण ही अभंगाच्या रूपातून आज सर्व लोकांपर्यंत पोहोचली आहे. त्यांचे अभंग हे एक महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रातील आणि धार्मिक धार्मिक परंपरेचा भाग आहे.
काय ते मराठी साहित्यातील एक मौल्यवान ठेवा आहे. याच काळात मराठा साम्राज्याचा उदय छत्रपती शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली झाला. छत्रपती शिवाजी महाराजांनी विजापूरच्या आदिलशाही, निजामशाही, मुघल साम्राज्याशी संघर्ष करत आपल्या अठरा पगड जातीतल्या मावळ्यांना सोबत घेऊन साम्राज्य निर्माण केले. ते साम्राज्य म्हणजे स्वराज्य होय. त्यामुळेच मराठी भाषे मराठी भाषेला राजाश्रय मिळाला व मराठी भाषा प्रथमच राजकारण, प्रशासन आणि साहित्यात वापरली जाऊ लागली. त्यामुळे मराठी भाषा अधिकाधिकच लोकप्रिय होत गेली. आज जगात जवळपास सात हजार एकशे एकोणसाठ भाषा वापरात आहे, तरी जगाच्या यादीमध्ये मराठी या भाषेचा एकोणीसावा क्रमांक लागतो. तर बा भारतातील बावीस अधिकृत भाषांपैकी मराठी या भाषेचा तिसरा क्रमांक आहे. मराठी या भाषेचे मुख्य प्रचलन महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि तेलंगणा या राज्यामध्ये आहे. यानंतर एकोणीसशे तेहतीस साली सालच्या सुमारास कुसुमाग्रज यांनी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रात मोलाचे योगदान दिले असून मराठी साहित्य क्षेत्रात कथाकार, कवी, नाटककार आणि समीक्षक म्हणून त्यांची ख्याती आहे. पुढे महानायक वसंतरावजी नाईक यांच्या सरकारने मराठी भाषेला अकरा जानेवारी एकोणीसशे पासष्ट रोजी मराठी भाषेला सर्वप्रथम राज्यभाषा म्हणून मान्यता दिली व तिच्या समृद्धीसाठी वेगवेगळ्या उपाययोजना केल्या. त्यामुळे याच काळात मराठी या भाषेतून वृत्तपत्रे, मासिके प्रकाशित प्रकाशित होऊ लागली. त्या मराठी भाषेचा सन्मान वाढविण्यासाठी त्यांचे महत्त्वपूर्ण असे असे योगदान आहे. यानंतर महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कवी, ज्यांना गझल सम्राट म्हणून ओळखले जाते, मराठी भाषेवर निस्सीम प्रेम निस्सीम प्रेम असणारे ते कविवर्य सुरजजी भट यांनी देखील आपल्या अनेक कविता, भावगीते, पोवाडे हे मराठी भाषेतूनच लिहिली गायली आहेत. त्या लिहिली गायली आहेत. त्यांची खरी ओळख ही गझल विद्यापीठाचे संस्थापक कुलपती हीच होय. त्यांनी मराठी भाषेवर अस्मित प्रेम करत मराठी भाषेसाठी मोलाचे योगदान दिले आहे. या सर्व संतांनी, कवींनी, महामानवांनी व विचारवंतांनी मराठी या भाषेसाठी अविरत मेहनत व परिश्रम घेतले घेतले व त्यांच्या या कर्तृत्ववान कार्यामुळेच लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झालो खरेच धन्य एक तो मराठी, धर्म जात पंथ एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. बांधवांनो, मराठी या भाषेची सध्याची स्थिती खरोखरच चिंतेची आहे. मराठी भाषेचा ऱ्हास होत चालला आहे. अनेक लोक आता मराठीतून बोलणे किंवा लिहिणे टाळतात आणि इंग्रजी, हिंदी यासारख्या भाषांचा मोठ्या प्रमाणावर वापर करतात. आज इंग्रजी शाळांच्या माध्यमांची वाढती संख्या व मराठी माध्यमांच्या शाळांची कमी होत असलेली संख्या यावर सरकारने गांभीर्याने विचार करून वेळीच उपाययोजना करून मराठी माध्यमांच्या शाळेला प्रोत्साहन दिले पाहिजे. आजच्या पिढीने मराठी या भाषेचा अभिमान बाळगून शिक्षणासोबत सामाजिक, सांस्कृतिक आणि तांत्रिक डिजिटल क्षेत्राबरोबर व्यवसाय व इत्यादी क्षेत्रात मराठी भाषेचा वापर वाढविणे आवश्यक आहे. तरच मराठी या भाषेचे संवर्धन व विकास होईल व आमचे व आमच्या पुढील देखील पिढी येणारी अभिमानाने म्हणू शकेल, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.